काय झालं रडायला?
काय नाही सरका बाजूला.
काय झालं ते सांग. काय झालं? कोणाचा व्हिडिओ बघितला? काय कमेंट आहे? हम्म? काय झालं?
कुठं जाईन तर माझा हक्क चालणार आहे पहिला एवढं तर सांगते मी.
अगं होय पण झालं काय ती तर सांग की. काय झालं?
लय बोट उचलून बोलली. काय बोलली बोट उचलून?
अगं, एवढं मी तर व्हिडिओ बघितला नाही काय नाही.
काय पण उग असं काय तिला लय येत असतं मला काय येत नाही म्हणून सांगते का?
रडू रडू नको रडू नको रडू नको. हम्म.
फोन लावून द्या मला बोलायचं मला काय सांगू ना.
कोणाला?
जिने व्हिडिओ टाकलाय ना युट्यूबला जी पब्लिकला दाखवते ना त्यापेक्षा मी जास्त दाखवू शकते आणि पब्लिकला माझ्यावर विश्वास आहे जास्त करून तिच्यापेक्षा नाही.
जरा थोडं दमाने दाजीच्या घरी आपण काय म्हणतात दाजी काय हा? काय रे? आलो थांब. रडू नको. मी फोन लावतो बोलतो तिला. मी नाही व्हिडिओ व्हिडिओ काय बघितला काय झालंय काय बोलली ते. आणि लोकांचं.
तिकडं तुझ्या घरी तू काय पण कर डोक्यावर घेऊन नाच म्हणाव सगळी काय सध्या हरकत नाही म्हणाव पण माझ्या बोट उचलून दाखवू नको म्हणाव मला शिकवू नको.
तू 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 व्हिडिओ बघितला ना पूर्ण काय म्हणली? मी नाही बघितलं ते.
मी सगळा नाही व्हिडिओ बघितला जी बोलली ती मला बोलली ती एवढं तर मी सांगू शकते.
तू आधी व्हिडिओ बघतो व्हिडिओ काय बोलली. मी दिवसभर शूटिंगमध्ये तुला तर माहिती आहे आज होता.
मी पण होती तुमच्या सोबत.
हा मला तर तू आत्ता मला घेऊन आल्या मला विषय कळला की काहीतरी व्हिडिओ त्या रियाने टाकलाय. लाव बरं व्हिडिओ काय लाव बरं. लाव.
सगळ्या व्हिडिओच्या खाली माझ्या कमेंट.
अं, हिला का घेतलं रियाला का घेतलं इनडायरेक्टली माझं नाव घेऊन बोलले खूप बोलतात ना अशा कुठल्या कोर्टचं शूटिंग चालू होतं ज्यांना कळायचंय ज्यांना लागायचं ही गोष्ट त्यांना लागली असणार आहे. बोट उचलण्याआधी ना स्वतःकडे बघायचं बट अशा काही आहेत
काय झालं हा
अं?
व्यक्ती ज्यांनी मला
काय झालं
काय नाही काय नाही.
हे सगळं बोलण्यासाठी मी गाडीतच झोपते म्हणलं. मला असं वाटलं नव्हतं की मी कधी असा व्हिडिओ बनवेल.
कशाला बघते व्हिडिओ तर काय काय झालं काय हा
तो जागा तिकडे दोन मिनिटं काय तिने काहीतरी व्हिडिओ बनवलाय ते बघतो बघतो लावतो सोक्ष मोक्ष काहीतरी. मला पण माहीत नाही मीच बघतोय आता. आलो.
अरे रडते कशाला तू हा
ए ए कृष्णा जा.
हा
जा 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 बाबू तिकडे जा स्वयंपाक झाला का बघ काय झालं का दार बिर पाणी.
मग माझं कशाला उगं पब्लिकला हे करायचं?
टेन्शन घेऊन पुन्हा थांब मला व्हिडिओ बघू दे.
का म्हणजे मी काय बोलत नाही म्हणून माझा फायदा उचलते का ती? का मला काय येत नाही म्हणून फायदा उचलती माझा?
तुला सगळं येतंय तर तुझं तू कर की म्हणा कशाला सांगत बसते आम्हाला नाही येत हा रडते कशाला ह्यांचं टेन्शन कशाला घ्यायचंय आणि ते स्वतःला काय काय येतं ते स्वतःच शाजूपणा सांगते.
तू रडते का? काय एवढा मोठा विषय या? हा ती काय तर अगं काय तर त्या व्हिडिओ मध्ये पुष्प पुष्पाचा
दुसऱ्यांना येत नाही कमीपणा दाखवून देते या. बघितला मी व्हिडिओ निम्माच बघितला.
हा बघितला ना? हा हा.
पूर्ण नाही बघितला पण म्हणू दे की मग.
मग काय गरज आहे माझं तिला हे करायची
अग
हा
ती कोणाला बोलली ती
ती काय ते
हा.
मला कळालं की
पुष्पा व्हिडिओ बनवला होता ना त्याच्यावर लोक काय म्हणली की ह्या रियाच्या जागेवर पूजाला घ्यायला पाहिजे होतं.
हा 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 ती हा हा मी बघितला कमेंट बघितल्या व्हिडिओ पण बघितला.
आणि त्याच्या खाली त्या रियाला काहीतरी वाईट कमेंट होत्या आणि त्या दिवशी व्हिडिओमध्ये ही पण काहीतरी बोलले.
हा हा. हा हा.
ते व्हिडिओ हा मग तिने बनवायचा तिने बनवायचा व्हिडिओ काय माझं तर डोकं चाललं मी तर काय व्हिडिओ बनवावं का काय?
हा नाही बघितला मी व्हिडिओ. असल्यांकडे लक्ष नसतं द्यायचं पूजा.
कशाला लक्ष त्यांच्याकडनं लोकांकडे लक्ष द्यायचंय तुला एवढं पण कळत नाही अवघड आहे गड्या. काय काय व्हिडिओ थांबा आधी तो नाही ना पूर्ण बघितला आधी मला बघू दे पूर्ण.
दुसऱ्यांकडे लक्ष नसतं द्यायचं. नाही पूर्ण नाही बघितला. मी मी बी ही मी भांडी घासत होती.
मला बघू दे. दिवसभर शूटिंग हम्म.
हे इकडं आल्यावर मग बघितला व्हिडिओ.
हा.
म्हणलं ही व्हिडिओ बघता बघता गेली या.
हा? स्वेटर का? हम्म, बस बाबा इथं. थांब.
लक्ष नाही द्यायचं असल्यांकडं.
हम्म. लोकांकडं ह्यांच्याकडं कोणाकडं कशाला लक्ष देते? काय म- वरडून का बोलते
पण
तुला कोण काय म्हणतंय मग?
मला हेच क हिला काय होतंय तिचं?
तुला कोण काय म्हणतंय या?
नाही तिला बघायचंय फोन
वरडूनच
तुझा हक्क काय
लावा
बोलते मला.
तुझा हक्क आहे काय मग कुठं?
फोन लावा ती बंद करा फोन लावा तिला बोलायचंच आहे मला
ए ताय ही फोन लाव फोन लाव ग मोकार काहीतरी बांधण्याचा कुठं नको ग माझ्या डोक्याला तावा.
तिने काय बनवलंय बघ की आधी काय काय बोलली.
आधी बघ सगळं बघ आधी.
हिच्याबद्दल बोलली असली तर मग तिला काय?
दे इकडं मला पण बघू दे काय आहे ते.
नाही.
अरे
ह्यांनी त्या दिवशी बनवलेला थंबनेल होता का ती थंबनेलला फोटो लावला या कोपऱ्याला
मी ना नाही नाही तुझं तू बनव काय बनवायचं ते आमच्याविषयी
अग
नाही
कशाला बनवते म्हणावं?
ते पब्लिकच्या कमेंटला रिप्लाय दिलेला असा काहीतरी व्हिडिओ आहे तो.
हा? हा हा. हा पण तुझं तू रिप्लाय दे दुसऱ्यांना कमीपणा कशाला दाखवते?
हम्म.
तुला सगळं येतंय माहिती आहे काय काय येतंय ते तुला? पण दुसऱ्यांना कशाला कमीपणा दाखवते म्हणावं?
हम्म. ते आधी व्हिडिओ बघ पूर्ण काय ते बघू मला पण बघू.
हा?
लाव लावते बघू दे. बघू दे म्हणजे काय चुकीचं बोल असं मला फोन करून बोलता येत आहे.
स्वतःला त्रास नाही करून घ्यायचा.
हम्म.
तू कशाला रडती या?
दाजी कुठे गेला?
दाजी ते काय तिकडे येतं मला म्हणले ह्यांचा आवाज येतोय काय झालं? बघ इकडं तुम्ही आलाय घरापासून इकडे त्यांनी इथंच आहेत ना.
होय.
म्हणून मी आली इकडे भांडी लावली सगळी भिजली होती पाणी भरलेली म्हणून कपडे बदलली म्हणलं चहा प्यावा चहा करायला ठेवला तर त्यांचा फोन आला आली इकडं.
बरं जाऊ दे. जा आलोच हे बघून काय.
रडत जाऊ नको तसलं टेन्शन घेत जाऊ नको.
कशाला उगाच छोट्या छोट्या गोष्टींसाठी उगा. हे कर.
हा?
ए कृष्णा.
दुसऱ्यांची बराबरी करायची का आपल्या बरोबर?
कृष्णा देवता. बघू लाव.
नाही तिला बोलते की मी.
अगं आधी बघू तर दे म्हणजे मला पण बोलायला होईल ना की बाबा मी काय बोलून मी काय तिला पॉइंट कुठल्या पॉइंटने बोलू तिला मी? व्हिडिओ तर लाव की.
फोन कसा करण त्याला काय काय म्हणली?
हा मला पो मला कळू तर ते काय झालं नक्की. डायरेक्ट मला ही घेऊन आले इथं लागले रडागा असं झालं.
तसा फोन काय त्याला कळू दे आधी काय काय म्हणली ती त्याला कळू दे. ती तसं कसं काय बोलत?
हा?
काय बोलणार आहे ती तरी? आणि पूर्ण व्हिडिओ बघू दे की काय काय.
आधी पूर्ण व्हिडिओ तर बघू दे त्या कमेंट वाचू दे काय झाला विषय आणि मग फोन लावून काय बोलायचं ते बोलू आपण.
हा
मी पण नाही पूर्ण.
लाव.
वाचा कमेंट हा धरा.
अगं व्हिडिओ तर लाव की तू.
पूर्ण व्हिडिओ नाही बघितला. व्हिडिओ बघा पूर्ण आधी. मी पण नाही बघितला मी पण बघते. मी.
त्यांच्याकडे चालली या
मला भाग
हम्म.
रडू नको.
पाडलंय हा व्हिडिओ बनवण्यासाठी.
अरे ही कमेंट मध्ये रियाला कमेंट केल्यात ना बऱ्याच त्या कमेंटला पिसळून तिने हा व्हिडिओ बनवलाय.
सगळ्या लेडीजला
आधी तू पूर्ण बघ व्हिडिओ.
घरकाम तर प्रत्येक लेडीजला जमत असतं.
हा घ्या की बाजू.
मला काय?